पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी यांनी दिलेल्या माहितीनुसार सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ते सहा जानेवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत शिरपूर फाटा येथील योग ट्रॅक्टर शोरूम समोर उभी असलेली होंडा युनिकॉर्न दुचाकी तसेच सहा जानेवारी रोजी रात्री भाऊ हॉटेल समोर उभी असलेली हिरो एच एफ डिलक्स दुचाकी अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याप्रकरणी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात दोन स्वतंत्र गुन्हे दाखल करण्यात आले. या गुन्ह्यांचा तपास पोलीस हवालदार रवींद्र आखडमल करत असताना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार डीबी पथकाने आमोदे, तालुका शिरपूर येथील महेंद्र मुकुंद बुवा याला ताब्यात घेतले. चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिल्यानंतर आमोदे शिवारातील जंगल परिसरातून सुमारे ऐंशी हजार रुपये किमतीची विना क्रमांक होंडा सीबी युनिकॉर्न दुचाकी हस्तगत करण्यात आली. पुढील तपासात त्यांच्याकडून पंचेचाळीस हजार रुपये किमतीची चोरीस गेलेली हिरो एच एफ डिलक्स दुचाकीही जप्त करण्यात आली. या कारवाईमुळे दुचाकी चोरीचे दोन्ही गुन्हे उघडकीस आले असून संशयित आरोपीसह एका विधी संघर्षग्रस्त बालकास ताब्यात घेण्यास शिरपूर शहर पोलिसांना यश आले आहे.